नमस्कार, Payal Fashion Boutique तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आपला असणार आहे तो आहे जे आपण आरी वर्कसाठी कोणत्या कोणत्या कोणती marking लागते ते आपण पाहणार आहोत. म्हणजे पाठीमागच्या गळ्याची कोणती marking लागते ते आपण यामध्ये व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. तर चला, तर या इथं हे पाहू शकता मी पेपर कटिंग करून घेतलेला आहे. तर या बाजूने धावते. तर या इथं गळ्याचं marking करून गळा कट करून घेतलेला आहे आणि शोल्डर आणि हा आर्म होल कट करून घेतलेला आहे आणि या साईडला शिलाई मार्जिन सकट मी पेपरमध्ये ॲड केलेला आहे. तर ते हे फिटिंगचं माप आहे, जिथपर्यंत मी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे ते फिटिंगचं आहे आणि हे दोन इंच मी एक्स्ट्रा घेतलेलं आहे जे शिलाई मार्जिन आहे. तर जेव्हा आपल्याला वर्क करायचं आहे ते आपण या भागातच करणार आहोत. जर तुम्हाला पूर्ण वर्क करायचं असेल तर तुम्ही पूर्ण पण करू शकता किंवा तुम्हाला मध्ये जर बुट्टीच टाकायची असेल तर तुम्ही असे इथपर्यंत इथपर्यंत अशा टाकू शकता. तर या इथे गळा कटिंग करून घेतलेला आहे, पण गळ्यामध्ये शिलाई मार्जिन आपण पकडत नाही आहे, कारण गळा कट केल्यानंतर ना अर्धा इंच आपला शिलाईमध्ये जातोच. तर त्यासाठी जेवढा आपल्याला हवा आहे शिलाई सोडून तेवढाच घ्यायचा आहे. आणि आता एवढे marking केली की नंतर ना अर्धा इंच आपण सोडणारच आहोत वर्क करायसाठी आणि शिलाईमध्ये ते अर्धा इंच जातच. तर आपल्याला समजा अडीच इंच गळा घ्यायचा असेल किंवा सव्वा दोन इंच घ्यायचा असेल, जास्त तुमचं जर गळ्याची उंची भरपूर असेल तर तुम्ही सव्वा दोन इंचावरती marking करा, मग ते शिलाई करून पावणे तीन इंचावरती येते. आणि जर गळा छोटा असेल तर अडीच इंचावरती marking करा, म्हणजे ही जी गळ्याची रुंदी आहे तर ही वाली अडीच इंचावरती करायची आहे आणि छोटा असेल तर. आणि जर खूपच लाँग गळा असेल ना तुमचा डीप नेक, तर तुम्ही या इथं सव्वा दोन दोन घेतलं तरी काही हरकत नाही, जी गळ्याची रुंदी. आणि तुम्हाला खालच्या साईडला जितका ब्रॉड गळा हवा आहे तितका तुम्ही घेऊ शकता. तर त्यासाठी तुम्हाला शोल्डरमध्ये चेंजेस करावे लागतील. तर हे मी पॅटर्न कट करून ठेवलेलं होतं. कमरेचं पण बघा निशाण मार मारलेलं आहे आणि म्हणजे हे शिलाई मार्जिन आहे आपलं. तर आता आणि जेवढा आपल्याला हा आर्महोल लागणार आहे ते पण मी कट करून घेतलेलं आहे. तर आता हेच पॅटर्न ठेवून marking करायची आहे. तर या इथं खाली मी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे पेन्सिलने. तर ह्याच भागात कारण हा खालचा जो भाग आहे हा वाला हा रिंगमध्ये अडकवण्यासाठी मी हा एवढा भाग सोडून दिलेला आहे. तसंच याही साईडनं आपल्याला सोडायचं आहे. जे आपलं शिलाई मार्जिन आहे त्या साईडनं पण रिंगमध्ये अडकवण्यासाठी कपडा सोडायचा आहे. तर या इथं तुम्ही बघू शकता मी सेफ्टी पिन लावूनच घेतलेले आहेत, कारण हा कपडा खूप सुळसुळीत आहे, त्यासाठी हलाई नाही पाहिजे हे पॅटर्न, त्यासाठी मी याला सेफ्टी पिन लावून घेतलेली आहे. आणि सेफ्टी पिन लावून घेतल्यानंतर ना आपलं marking जर आपण चुकणार नाही, म्हणजे इकडचे तिकडं असं होणार नाही, एकदम परफेक्ट जसं पॅटर्न कटिंग केलेलं आहे त्याच पद्धतीनं आपलं marking होईल. तर त्यासाठी तुम्ही जर तुम्हाला कपडा जर तुमचा असं सुळसुळीत असेल तर तेव्हा तुम्ही अशा सेफ्टी पिन लावून घ्या पेपरला, म्हणजे पेपर हलणार नाही आणि आपलं marking पण एकदम व्यवस्थित असं तयार होईल. तर आता आपण अर्धा भागाला marking करून घेऊया आणि नंतर ना दुसऱ्या बाजूला marking करूया. तर स्टार्टिंगला मी आता काय करते, पूर्ण marking तयार करून घेते. तर आता या इथे मी marking करून घेतलेलं आहे, बघू शकता. तर आपले अर्धी बाजू marking करून झालेली आहे व्यवस्थित अशी. आणि हे पण आपण अर्ध जे मधोमध marking करून घेतलं म्हणजे आपल्याला नेक्स्ट टाईम म्हणजे ज्यावेळेस या साईडला marking करायचं त्यावेळेस आपल्याला समजलं पाहिजे की आपण कुठून स्टार्ट करायचं आहे, तर त्यासाठी हे पण marking करून घ्यायचं आहे. तर आता मी काय करते, ते पॅटर्न आहे ते मी या साईडला या साईडला ठेवून घेते. तर आता ही दुसरी जी बाजू आहे, अर्ध्या बाजूला आपण marking केलं आहे, तर ही दुसरी अर्धी बाजू आहे, तर याला पण आता सेफ्टी पिन लावून घेतला आहे आणि याला marking करून घ्यायचं आहे. तर आता marking करून मी घेतलं आहे. तर आता या सेफ्टी पिन्स मी काढून घेते आणि तर या इथं पाहू शकता आपलं गळ्याचं marking एकदम व्यवस्थित असं आपण याला marking करून घेतलं आहे. आणि जे दोन इंच एक्स्ट्रा आहे या इथं पण मी मार्क केलेला आहे. तर आता या दोन इंचावरती आपण लाईन आखून घ्यायची आहे. दोन दोन इंच जे आपण शिलाई मार्जिन सोडलेलं आहे त्याच्यावरती लाईन ड्रॉ करून घेतली की म्हणजे आपल्याला समजेल की आपलं फिटिंगचं माप कुठपर्यंत आहे आणि त्याच्यानुसारच आपण ते आरी वर्क करणार आहोत. हे असं तर हे पाहू शकता, हे दोन इंच मी शिलाई मार्जिन सोडलेलं आहे आणि ही marking करून घेतलेलं आहे. तर मग आता आपल्याला याच्या आतच वर्क करायचं आहे, ह्या लाईनच्या बाहेर वर्क करायचं नाही. लाईनच्या पण आपल्याला अर्धा इंच सोडून द्यायचं आहे.
समजा बाय चान्स जर पुढे जी ज्या लेडीजचा ब्लाऊज आहे ती लेडीज जर आणखीन जाड झाली तर ती किंवा बारीक झाली तर शिलाई अजून मारता यावी, त्यासाठी अर्धा इंच आपल्याला सोडायचं आहे. म्हणजे जाड झाली तर उसवता येतं आणि पातळ झाली तर फिटिंग करता आली पाहिजे, तर त्यासाठी आपण अर्धा इंच सोडायचं आहे. पण ते केव्हा, जर आपल्याला तुम्हाला जर ब्लाऊज आहे ना फुल वर्क करायचं असेल तर, जर तुम्हाला फुल वर्क नसेल करायचं तर काही हरकत नाही आहे, तर हे अर्धा इंच सोडायची पण गरज नाही आहे तुम्ही, कारण आपण जर बुट्टी टाकणार आहोत किंवा काही फ्लावर तयार केलं तरी ते असं एवढ्या अंतरावरच करणार आहोत आपण, या साईडला काही जाणार नाही. तर हे झालं ब्लाऊजचं marking. तर या साईडने पण दोन इंच आपण marking करून घेऊया दोन इंचाची या पद्धतीनं. जर तुम्हाला टेलरिंग काम येत नसेल आणि डिझाईन तयार करता येत असेल तर तुम्ही काय करायचं, जर तुम्हाला marking करायला समजा नसेल जमत तर तुम्ही तुमचे जे टेलर असतील तर त्या टेलरकडून तुम्ही marking करून आणायची आहे आणि त्याच्यानंतरच तुम्ही आरी वर्क करायला स्टार्ट करायचं आहे. तर आता बघू शकता हे आपल्या ब्लाऊजचं फुल marking करून झालेलं आहे, म्हणजे जे पेपर कटिंग केलेलं आहे त्याचं marking टाकून झाले. तर आता ब्लाऊजचं marking तर पेपर पॅटर्न ठेवून आपण कटिंग केलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा marking काय करायचे आहे ते आपण पाहू. तर आपल्याला अर्धा इंच सोडायचं आहे, अर्धा इंचाची marking करून घ्यायची आहे पूर्ण गळ्याला, कारण हे आपलं शिलाईमध्ये जाणार आहे अर्धा इंच, तर त्यासाठी अर्धा इंचाची marking पूर्ण गळ्याला तयार करून घ्यायची आहे. तर गळ्याला अर्धा इंचाची marking करून घ्यायची पूर्ण, मोजून घ्या किंवा अंदाजे पण तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला अंदाज तुमचा परफेक्ट असेल तर तुम्ही अंदाजे पण घेऊ शकता, नाहीतर तुम्ही मोजून घेऊ शकता इंची टेपने या पद्धतीनं. तर हे झालं गळ्याचं. आणि शोल्डरच्या बाजूने पण काय करायचं आहे, अर्धा इंच सोडायचं आहे या पद्धतीने.
तर या पद्धतीनं शोल्डरच्या साईडला पण अर्धा इंच आपल्याला वरती सोडायचं आहे. आणि हे पहा, शोल्डरच्या साईडला आपण अर्धा इंच सोडलं, गळ्याच्या बाजूला पण अर्धा अर्धा इंच सोडलं आणि आर्म होलच्या साईडला पण अर्धा इंच सोडायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे ब्लाऊजचं आरी वर्क करण्यासाठी marking कंप्लीट झालेलं आहे. बघू शकता व्यवस्थित तुम्हाला हे एवढं marking करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.